रामनवमी मिरवणुकीतला वाद आज बहुचर्चित कृष्णा सारडाने साधला न्यूज एन एम पी वरती संवाद. तर समस्त मुस्लिम समाज बांधवांची दिलगिरी व्यक्त करत मागितली माफी. न्यायपालिकेवर माझा विश्वास, सत्य जगासमोर येईलच, कृष्णा सारडा. बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती नुकत्याच झालेल्या रामनवमी मिरवणुकीतल्या वादासंदर्भातली. प्रेक्षकांनो, पत्रकार हा आपल्या देशाचा चौथा आधारस्तंभ मानला जातो आणि विशेष म्हणजे पत्रकारिता करत असताना नाण्याच्या दोन्ही बाजू या समजल्या पाहिजे, मांडल्या पाहिजे, किंबहुना जनतेच्या निदर्शनास आणून दिल्या पाहिजे, तीच खरी पत्रकारिता. आणि न्यूज एन एम पीने आजपर्यंत अशा कित्येक विषयाचा खुलासा केलेला आहे, कित्येक पीडितांना न्याय मिळवून दिलेला आहे आणि त्याच आधारावर आज देखील न्यूज एन एम पीने काही दिवसापूर्वी केलेली बातमी याची दुसरी बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कृष्णा सारडा यांनी आमच्याशी संपर्क साधलेला होता. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की माझ्या विरोधात बातमी लावायचे तुम्ही किती पैसे घेतले, किती रुपयाची सुपारी घेतली, याचा आम्हाला कुठलाही रागभेद न ठेवता त्यांना फक्त एवढंच सांगूशी वाटलं की ताई, आम्ही पत्रकार आहोत, आम्ही नाण्याच्या दोन्ही बाजू मांडतो. या अगोदर तुमच्या विरोधात ज्या काही बातम्या आम्ही केलेल्या आहे त्यावेळी आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून, आमच्या पोर्टलच्या माध्यमातून वेळोवेळी आवाहन केलं होतं, तुम्हाला आमंत्रित केलं होतं की तुम्ही या, तुमची बाजू मांडा, परंतु त्या त्यावेळी त्या आल्या नाहीत. मात्र आज त्यांनी त्यांची बाजू मांडण्याचा निश्चय केला आणि आज न्यूज एन एम पीच्या कार्यालयाला येऊन त्यांनी भेट दिलेली आहे आणि आज त्यांनी त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही देखील त्यांची बाजू मांडण्यासाठी आमच्या चॅनलवर त्यांचं स्वागत केलेलं आहे. दुखवलेल्या मनाच्या समस्त मुस्लिम समाजाच्या देखील त्यांनी भावना समजत माफी देखील मागितलेली आहे, दिलगिरी व्यक्त केलेली आहे. काय त्यांनी त्यांची बाजू मांडली आहे बघा न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
तर प्रेक्षकांनो, सर्वप्रथम आपण सारडा, कृष्णा सारडा यांचं न्यूज एन एम पी वरती स्वागत करतो. कृष्णाताई, तुमचं न्यूज एन एम पी वरती सहर्ष स्वागत. आणि सर्वप्रथम आम्ही तुम्हाला दोन वेळा आवाहन केलं होतं, त्या आव्हानामध्ये आपणही आम्हाला संपर्क केला, आम्ही संपर्क केला, परंतु योग आला नाही. आज योग आलेला आहे, तुम्ही आज आमच्या चॅनलला भेट दिली. नेमकी काय घटना घडते तुमच्या बरोबर? कारण कृष्णा सारडा नेहमी चर्चेत, कुठल्या ना कुठल्या कारणातून चर्चेत, ठीक आहे, कामातून चर्चेत आहे, योग्य आहे, परंतु तुमच्या बरोबर ज्या घटना घडत गेल्या, काय वाटतं तुम्हाला? खरंच या सत्यता आहे का, का फक्त आरोप आहे? यामधले काही आरोप सिद्ध झाले का, जे तुमच्यावरती पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल झाले किंवा कोर्टामध्ये गेले, तर ते आरोप देखील सिद्ध झाले का?
प्रथम तर मी हे सांगेल, आज मी विशेषतः तुमच्या चॅनलला भेट द्यायला आले, कारण का मी पण वारंवार माझ्या बातम्या न्यूज तुमच्या चॅनलला बघितल्या आणि कुठेतरी मला वाटलं का आज आपल्याला शौकत भाईला भेटायचंच आहे आज आपल्याला, म्हणून मी आले तुम्हाला भेटायला. चर्चेत म्हणजे माणूस एक तर चांगल्या कामाला चर्चेत असतो, नाही तर वाईट कामाला चर्चेत असतो.
नक्की,
आणि संगमनेरमध्ये मी आज वीस वर्षापासून as a Bollywood makeup artist म्हणून मी काम करत आहे.
बरोबर.
माझे स्वतःचे सलून्स आहे. त्या कामांमुळे पण मी खूप जास्त चर्चेत आहे, फेमस आहे.
बरोबर,
आणि आता दुसरी चर्चा राहिली तर माझ्यावर वारंवार आतापर्यंत दोन गुन्हे दाखल झाले माझ्यावर.
हो हो
म्हणजे असं मला प्राऊड पण वाटेल, कारण का पहिला गुन्हा सुद्धा अजून न्यायालयाने सिद्ध केलेला नाहीये, तिथे तो सिद्ध झाला नाहीये.
बरोबर,
आणि काही दिवसांपूर्वी, दोन महिन्यापूर्वी माझ्यावर म्हणजे एक दहा हजार रुपये कृष्णा सारडाने खंडणी घेतली, याचा गुन्हा संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये लागला गेलेला आहे, दाखल झालेला आहे.
दाखल झाला, बरोबर.
तर माझं त्या त्या गुन्ह्यामध्ये पण अजून मी गुन्हेगार म्हणून सिद्ध झालेले नाही आहे.
न्यायालयात अजून मॅटर
हायकोर्टामध्ये माझं मॅटर चालू आहे आपलं संभाजीनगरमध्ये.
म्हणजे तुम्ही हा विषय हायकोर्टात घेतलेला आहे,
येस, मी हायकोर्टात घेतलेला आहे.
जो तुमच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे तो तुम्ही हायकोर्टामध्ये चालवता.
हो हो. तर म्हणजे माझी तर अशी हे आहे, जर मी घेतले पण असेल तर तो लवकरात लवकर सिद्ध व्हावा. आणि सगळ्या संगमनेरकरांनी मला, फक्त पोलिसांनी आणि कायद्याने नाही तर पूर्ण संगमनेरकरांनी जे आज माझ्यावर खोटे आणि चुकीचे आरोप लावून गुन्हे दाखल करत आहेत, तर त्यांनी माझ्यावर त्यांनी मला शिक्षा द्यावी आणि मी ती शिक्षा भोगायला तयार आहे. आणि दुसरी गोष्ट, आज मी काही दिवसांपूर्वी शेरनी न्यूज चॅनल म्हणून मी माझं चॅनल ओपन केलं होतं सर.
बरोबर,
आणि त्या चॅनलमध्ये दोन महिन्यामध्ये मी खूप जास्त पुढे आघाडीवर
चर्चेत आलात, नाव झालं,
गेले, खूप चर्चेत आले, खूप नाव झालं. म्हणजे खेडा खेडेपाड्यांमध्ये वगैरे सगळीकडे मला सगळेजण कृष्णाताई शेरनी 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 या नावाने मी खूप जास्त प्रसिद्ध झाले.
बरोबर
आता कसं आहे का काही लोकांचं असं झालेलं आहे का ते सुद्धा या कामांमध्ये खूप वर्षांपासून काम करत आहे.
बरोबर. हे सगळं प्रकरण झाल्यानंतर त्यांनी तुमच्यावर गुन्हा दाखल केला, तक्रार दिली, जे काही केलं, तुम्ही देखील पोलीस स्टेशनला गेला होता, तर तुमची तक्रार घेतली गेली, गुन्हा दाखल झाला?
नाही सर, अद्यापही झालेला नाहीये. अं, त्यांचं असं म्हणणं आहे, ऍक्च्युली समोरच्यांचा पण नाही घेतलेला आहे, कारण मला पोलिसांवर खोटे आरोप लावून मला त्यांना वाईट नाही, म्हणजे वाईट नाही दाखवायचं आहे सर.
पण पोलीस प्रशासन म्हणजे आपले पी आय देशमुख साहेब, म्हणजे मी या भाषेत बोलेल, त्या बाईच्या पुरा हतबल झाले वाटतं.
कुठल्या व्हायच्या?
रेखा गलांडे.
काय कारण?
ती असं म्हणते, म्हणजे मी काल अक्षय भाऊ धुमाळ यांना मी कॉल केला होता का भाऊ आपलं प्रकरण, आपली तुम्ही जो माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, ठीक आहे, तो खोटा आहे का खरा आहे त्यांच्या हिशोबाने तो खरा आहे, पण तो हायकोर्टात चालू आहे, तर तुम्ही हायकोर्टात या, तिथं तुम्ही माझ्याशी लढा, तिथे मला जाळून टाका, पण हे कोर्टात या, मला संगमनेरमध्ये तुम्ही हा त्रास का देत आहात?
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे ती मुलगी शिवांजली गोडसे, ती मुलगी मला का त्रास देते?
हम्म.
तर त्यांचं असं म्हणणं आलेलं आहे का रेखा गलांडेला हे दिलेलं आहे, काय अधिकार दिलेला आहे मारण्याचा, असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे. संघटनेने अधिकार दिलेला आहे म्हणे मारण्याचा. याच्यावर आता कोणाकडे उत्तर आहे? कोणी अधिकार दिला? डिपार्टमेंटनी दिला का आमदारांनी दिला का अजून कोणत्या कोण नेते आहेत त्यांनी दिलाय? माझा हा प्रश्न मी आज यांच्याकडे गेले होते, जे म्हणाले ना आमचा आमदार आले, आमचा आमदार आहे आता, तर मी आमदार भाऊंकडे पण गेले, अमोल भाऊंकडे गेले. तर अमोल भाऊंनी माझं जसं नेहमीप्रमाणे स्वागत करता तसंच माझं स्वागत केलं त्यांनी. पण त्यांनी मला विचारलं कशी तब्येत, काय तब्येत आहे. त्यांनी मला सांगितलं का मला तुमचं कळालं का तुमच्यावर असं असं झालं, हे खूप चुकीचं झालेलं आहे म्हणे, हे मला पण मान्य नाही आहे. पण मी त्यांना प्रश्न विचारला का रेखा गलांडे ही इसम म्हणजे ही व्यक्ती अशी म्हणते का आता आमचा आमदार आलेला आहे, म्हणजे भाऊ हे काय आहे? भाऊंनी मला सांगितलं का ताई ह्याच्यामध्ये माझा कोणताही म्हणजे हे नाहीये इन्व्हॉल्व, हा हस्तक्षेप माझा कोणत्याही प्रकारचा नाही आहे.
अच्छा. बरोबर.
तुम्ही तुमच्या कायद्याने पोलीस स्टेशनला जा, रीतसर तुम्ही कंप्लेंट करा, कारण का तुमच्या सोबत चुकीचं घडलेलं आहे. मी स्वतः म्हणे त्या रेखा गलांडेला त्या बायांना बोलवून घेतलं होतं माझ्याकडे, मी त्यांना समज दिलेला आहे का माझ्या नावाखाली तुम्ही दहशत करू नका.
ना.
आणि अमोल भाऊ ही अशी व्यक्ती आहे, थोरात साहेब पण खूप चांगले होते, आजही ते चांगले आहे, आणि अमोल भाऊ सुद्धा ही अशी व्यक्ती आहे का ते चुकीचे काम संगमनेरमध्ये होऊन देणार नाही.
बरोबर.
कोणी येणार, कोणी कोणाला मारणार, तर ही दहशत त्यांच्या नावाखाली चालू आहे सर. आणि मी जेव्हा पी आय साहेबांकडे रडले, दहा तास बसले, चार तास त्यांच्याकडे, माझी फिर्याद घ्या, फिर्याद घ्या. शेवटी साहेब पण म्हणजे एकच म्हणाले का आम्हाला वरतून राजकीय राज काय राजकारणाचा दबाव आहे, तर नेमकं आता राजकीय दबाव आहे, तर आम्ही ही काय केस फिर्याद गुन्हा दाखल करून देऊ शकत नाही.
राजकीय दबाव.
तर आता सर, आता तुम्ही भैया तुम्ही मला सांगा का आता तर मी जाणार. हे बघा सर, वर्षापूर्वी माझ्यासोबत एक चुकीची घटना एका अधिकाऱ्यांनी केली होती, तर मी तिथे पण माझ्यावर खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला, पण तिथे सुद्धा मी न्याय मिळवून राहिले.
बरोबर बरोबर बरोबर.
तिथे सुद्धा ॲट्रॉसिटी मधून बाहेर आले, ती सुद्धा अजून काय सिद्ध झालं नाही, त्या केसचं कुठं काय घेणं देणं नाही.
नाही.
पण जसं मी अधिकाऱ्याला संगमनेर मधून मी काढलं, स्पष्टपणे बोलते, काढलं, तसंच मी या गोष्टीत आणि जेवढं मी तिकडे प्रयत्न केले होते तिथे फक्त रश्मी शुक्लापर्यंत गेले होते, इथे मी प्रधानमंत्री पर्यंत मी सगळे पोस्ट केलेले आहेत, सगळे अर्ज.
बरोबर बरोबर. नक्की. याच्या याच्या या या सर्व घटनेसंदर्भात तुम्ही कागदोपत्री पाठपुरावा केलेला आहे.
हो सर. सर कसं आहे, मला पण मारता येत होतं. संगमनेरमधून खूप माझ्या भावांचे फोन फोन म्हणजे बांधवांचे फोन आले, कोण मुस्लिम आले, कोण हिंदू आले, कोण बहिणींचे फोन आले, मैत्रिणींचे, मित्रांचे आले, तुझे हात काय बांधलेले होते का? पण सर मी एकच म्हणेल तुमच्या चॅनलच्या माध्यमातून का मला कायदा हातात घ्यायचा नाहीये, मला चुकी करायची नाहीये, कायदा हातात घेऊन मलाच आतमध्ये नाही जायचंय.
नक्की नक्की.
मी सगळं करणार ते कागदानी खेळणार, मी तोंडाने बोलत नाही, मी काहीच करत नाही, मी कागदाने उत्तर देत असते. आणि मी म्हणजे प्रधानमंत्री आपले मोदीजींपासून तर सगळ्यांपर्यंत संगमनेर शहर पोलीस स्टेशन म्हणजे सगळे आपले मोदीजी मध्ये जेवढे आहेत तेवढे आणि खाली संगमनेर शहर अशा वीस एकवीस जणांना मी पोच केलेल्या आहे वरिष्ठांना.
वरिष्ठांना. नक्कीच तुम्हाला शेवटी प्रश्न करतो, शेवटचा प्रश्न करतो की तुम्हाला काय अपेक्षित आहे, नेमकं काय झालं पाहिजे आणि संगमनेरकरांकडून देखील तुम्हाला काय अपेक्षा आहे किंवा तुम्ही काय संगमनेरकरांना विनंतीपूर्वक आवाहन करणार?
अपेक्षित संगमनेरकरांना तर मी सगळ्यात अगोदर एकच सांगणार, कोणी पण राहो तेथे, तुमच्या पण घरात आई आहे, बहीण आहे, कोणाची बायको आहे, सगळं काही आहे. मी आज सिंगल आहे, सिंगल पॅरेंट आहे मी माझ्या मुलीची. ती जेव्हा अकरा महिन्याची होती तेव्हापासून मी सिंगल आहे, ती सांभाळते, माझे आई वडील तिला सांभाळतात ते.
सांभाळ.
आणि संगमनेरकरांना स्पेशल मी सांगू इच्छिते का कोणत्या पण महिलेवर म्हणा का एखाद्या माणसावर म्हणा, मी म्हणत नाही फक्त महिलाच, जेंट्स किंवा लेडीज असो, कोणावरही कोणतेही आक्षेप लावण्याच्या अगोदर त्याची शहानिशा करा, त्याचे पुरावे गोळा करा आणि पुराव्यासहित तुम्ही पोलीस स्टेशनला जा आणि नक्कीच तुम्ही गुन्हे दाखल करा.
शांत. नक्कीच. कायद्यावर विश्वास आहे.
हो, आणि मी एकच सांगेल, ही जी घटना घडली आहे आणि एक सांगायचं राहिलंय माझं, मी थोडं ब्लँक झाले का दोन महिन्यापूर्वी एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा हीच रेखा गलांडे, हीच ती शिवांजली गोडसे दहा ते पंधरा बायांना घेऊन आली होती.
हम्म.
माझं घर फोडण्याचा प्रयत्न केला, माझ्या आईवर हात उचलला आणि माझ्या आई वडिलांना मला शिव्या. त्यानंतर मी तिथे भेटले नाही, तिथे दगड दगड फेकायचा प्रयत्न केला, दगड सुद्धा फेकला, पण माझ्या वडिलांच्या शॉपचे ग्लासा वगैरे फुटल्या नाही. ते पप्पांनी दगड पकडले. माझ्या तिथे आमच्या समाजाच्या काही लेडीज होत्या, त्यांनी त्यांना थांबवलं आणि माझ्या घर ही रेखा गलांडे बेकायदा घरात घुसली. माझ्या माझ्या रूम मध्ये, माझ्या सर्व रूमांमध्ये, माझ्या स्पेशल रूम मध्ये, माझ्या किचन मध्ये, माझ्या हॉलमध्ये, पूर्ण टेरेस पर्यंत घुसली मला शोधण्यामागे.
काय कारण?
ही रेखा गलांडे म्हणजे मला असं विचारायचंय, हिला संगमनेरकरांनी काय ठेका दिलेला आहे का? का मला तिने दत्तक घेतलंय? मला तो तरी प्रश्न कालच मी तो पी आय साहेबांना विचारलं आणि आज मी अमोलभाईंना पण विचारलं, तुम्ही मला दत्तक घेतलंय का? आणि मला आज न्यूजच्या चांगलं झालं मी आले आज, मला शेरनी म्हणते सॉरी, आपल्या न्यूजच्या माध्यमातून एन एम पी न्यूजच्या चॅनल माध्यमातून मला तिला विचारायचंय आज का नेमका तुझा प्रॉब्लेम काय आहे माझ्यासोबत, नेमका तुझा प्रॉब्लेम काय आहे माझ्यासोबत, हे मला तुला विचारायचं आहे. चार दिवसापूर्वीपर्यंत माझे स्टेटस लाईक करत होती, तर नेमका प्रॉब्लेम काय आहे हा आहे ना. तू रीतसर जर काय तुला चुकीचं वाटत असेल, पुरावा तुझ्याकडनं मी काय घेतला असेल, मला काय तुला देणं असेल तर बाई रीतसर पुरावा घे, घेण्या देण्याचं काय असेल तर कंप्लेंट कर, रीतसर कर. पण हीच मला विनंती आहे का मला इथून पुढे कोणत्याही प्रकारचा भाऊ, आणि त्या दिवशी मी तिथे भेटले नाही तर माझ्या शेरनी न्यूज ऑफिसचं फोडलं त्यांनी सगळं, जो आपला बोर्ड वगैरे सगळा काढून तो फेकला, तोडला आणि पोलीस स्टेशन मध्ये येऊन सुद्धा त्या दिवशी मला मारहाण केली या बाईनी.
रेखा गलांडेनी.
आता काय तुम्हाला अ, अपेक्षा काय पोलीस प्रशासनाकडून काय?
मला एकच अपेक्षा आहे सर, मला एकच अपेक्षा आहे पोलीस प्रशासनाकडून, जर म्हणजे म्हणतो ना एकीकडे डोळे उघडे ठेवले त्यांनी आणि एकीकडे मी पडद्याच्या मागे मला टाकले त्यांनी, तर मला एकच अपेक्षा आहे सर का त्यांनी दोन्ही डोळे उघडे करा आणि सत्य बघा काय.
नक्कीच.
आणि तुम्हाला हे पण सांगेल, ज्या दिवशी माझी मोमीनपुरामध्ये मारहाण झाली तेव्हा स्वतः पी आय देशमुख साहेब नजरे साहेबांच्या नजरे समोर आणि डेप्युटी साहेब आपले डॉक्टर कुणाल सोनवणे साहेब हे स्वतः बघत होते सर, पण त्यांचे हात का बांधलेले होते का त्यांच्या जवळ लेडीज कॉन्स्टेबल मॅडम नव्हत्या
हं. बरोबर.
म्हणून ते म्हणाले का आमच्या समोर सगळं झालेलं आहे, पण आम्ही कॉन्स्टेबल मॅडमला बोलवायचा प्रयत्न करत होतो आणि त्यांनी बोलवलं आणि मला त्याच्यातून सुटकारा दिला. आणि सर मला ना आता एकच अपेक्षित आहे माझ्या पोलीस प्रशासनाकडून का जे पोलीस स्टेशनमध्ये घडलं त्याचे सीसीटीव्ही आहे, स्वतः पोलीस स्टेशन मधले सीसीटीव्ही आहे, या ज्या रेखा गलांडेंनी मला मार मारहाण करण्यास केली आणि त्या बायांनी पण करण्याचा प्रयत्न केला, तर ते सीसीटीव्हीच्या माध्यमातून ते प्रशासनाने बघावं आणि त्याच्यातून मला योग्य तो न्याय मिळवून द्यावा आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करून घ्यावे, ही माझी इच्छा आहे सर.
बरोबर. नक्कीच.
आणि परत मी संगमनेरकरांना सांगते का जे काय असेल ते तुम्ही कायद्याने करा, कोणालाही बिगर बेकाम नावं ठेवू नका. आणि शेवटचं सांगणार, माझ्या हिंदू सॉरी माझ्या मुस्लिम बांधवांना आणि मित्रांना मी परत मनापासून खूप मनापासून मी सॉरी म्हणजे दिलगिरी व्यक्त करते. ज्या काही माझ्या शेरनी न्यूजच्या चॅनलला ज्या काही बातम्या लागल्या तर म्हणजे मी एक म्हणाल का ठीक आहे, थोडी डोळ्यावर पट्टी बांधली गेली माझ्या आणि मी लोकांचं ऐकत गेले, काही काही व्यक्तींचं ऐकत गेले, अशी बातमी लाव, तशी ती लाव, लांड्या लाव, हे लाव, म्हणून मी लावली. आणि मी आज चॅनलचं काम करत आहे, शिकत आहे आणि पुढे मी खूप चांगल्या प्रकारे अजून शेरनी न्यूजच्या चॅनलचं काम करेल, तेव्हा या कोणत्याही प्रकारच्या बातम्या लागल्या जाणार नाही. आणि हे काय मी असं नाही का आता मी संपले, माझ्यावर गुन्हे दाखल झाले म्हणून मी हे बोलते. मी जेव्हा अंडरग्राऊंड होते सर तेव्हाच मी सगळ्यांना म्हणत होते, माझे मुस्लिम बांधवांचे मला कॉल यायचे मित्रांचे, कैसे हे कहा पे हो, तर तेव्हाच मी म्हणायचे ज्या दिवशी मी गावात येईल त्या दिवशी फक्त मुस्लिम बांधवांची माफी मागायची आहे. आणि इथून पुढे म्हणजे माझ्या जो न्यूज रिपोर्टरचं काम मी वर्किंग करणार आहे त्याच्यातून फक्त मी एकच फक्त मनात एकच फक्त भावना ठेवणार आहे, सर्व धर्म समभाव.
आणि या सर्व धर्म समभावामधून मी माझं न्यूज चॅनलचं काम, कामगिरी माझी खूप चांगल्या पद्धतीने वाढवणार आहे आणि घडवणार आहे, हेच मी सांगते. आणि आज तुम्ही सर मला तुमच्या चॅनलवर माझी म्हणजे माझ्यासोबत खरा प्रसंग काय घडतोय तो घेतला आहे, त्याच्यासाठी शौकत भाई मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करते. Thank you so much.
मी शेवटी जाता जाता एक प्रश्न परत करतो. आमच्या चॅनलवरती कुठल्याही बातमीची आर्थिक तडजोड, दळणवळण किंवा पैसे घेऊन बातम्या केल्या जातात किंवा नाही, हेच मला तुमच्याकडून ऐकायचं.
<laughs> खूप महत्वाचा आणि खूप भारी प्रश्न विचारला सर तुम्ही.
कारण आता जशी तुम्ही कमेंट केली होती,
कारण नाही नाही ऐका ना सर, जसं माझं नाव माझं हा
थोडस थांबवतो थोडस थांबवतो जशी तुम्ही कमेंट केली होती अगदी त्याच पद्धतीने इतर पण कमेंट बॉक्समध्ये लोक कमेंट करतात आणि आपल्या चॅनलवरती पण ते करणारच आहे की या चॅनलवाल्यांनी कृष्णा सारडातून काही पैसे वगैरे घेऊन ही बाईट लावलेली आहे.
हो नाही, लोक तर म्हणाल खूप मोठा बकरा भेटला यांना.
तर त्यासाठी मी कमेंट बॉक्सवर जास्त आम्ही म्हणजे जास्त काय असं लक्ष देतोच लक्ष देतो.
लक्ष देत नाही आपण, माइंड नाही करत आपण, आणि ते करायला पण नको.
हा, तो ज्याचा त्याचा अधिकार आहे, ज्याचा त्याचा अधिकार आहे, कुणाला काय लिहायचं काय बोलायचं तो संविधानाने दिलेला आहे. फक्त तुमच्याकडून आम्हाला प्रेक्षकांसमोर हे मांडायचंय की आज आपण बातमी केली, आपल्याकडून काही आर्थिक देवाणघेवाण केलं का?
सर म्हणजे आता मी स्पेशली सांगेल, जसं माझं नाव खूप चर्चेत ना, माझं सगळ्या गोष्टींमध्ये चांगले पण वाईट पण सगळं काही, पण मला म्हणजे मी खरं सांगते, तुमची पण सॉरी बोलते तुम्हाला. जेव्हा एक वर्षापूर्वी मथुरेचा विषय झाला होता, पी आय मथुरेंचा, तेव्हा मला सगळे म्हणत होते त्याच्याकडे जाऊ नको, तो दहा हजार मागेल, वीस हजार मागेल. उलट मी बोललो तर मी देईल, पण मला मथुरेची जी घटना घडलेली ती बाईक लावायचीच आहे, हे मी बोलले होते भैया.
हम्म. बरोबर बरोबर
पण माझ्या डोक्यात फक्त तुमच्याबद्दल एकच भरवलं होतं, काही मुस्लिम बांधव पण आणि काही हिंदू बांधव पण, का तो असा आहे तसा आहे, मी शब्द नाही सांगू शकत चॅनलवर, पण खूप वाईट वाईट याच्याने सांगितलं.
नक्कीच. बरोबर बरोबर बरोबर
ते ऐकून भैया मी तुम्हाला कमेंट केली होती का याचे तुम्हाला किती पैसे भेटले, तर त्याच्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करते तुमच्याकडे. आणि उलट मी तुम्हाला काय बोलले का तुमचे काय असेल त्याच्यापेक्षा मी दहा पटीने देईल, पण माझी बातमी लावायची म्हणजे लावायची.
बरोबर बरोबर
तर माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे. तुम्ही बोलले होते का तुम्ही तर माझ्या बहीणच आहात, पण मी ना सुखाचे पैसे घेतो, ना दुःखाचे घेतो, ना ऍड घेतो, ना कोणत्या ओपनिंगचे घेतो, काहीच घेत नाही मी.
बरोबर बरोबर
माझा पत्रकारिता म्हणजे माझा धंदा नाहीये.
आणि हो, मग तुम्ही माझ्याकडे उलट मी डिमांड केली, पण तुम्ही माझ्याकडनं एक रुपया सुद्धा घेतलेला नाहीये.
समाज माध्यम आहे आणि समाज माध्यम.
माझ्याकडे आजही म्हणजे काल बोललेल्याची रेकॉर्डिंग आहे का ताई मी कोणत्याही कामाचे बातमीचे पैसे घेत नाही, तुम्ही तर दहा पटीने घेता ते, पण मला तुमचे पैसे नको, मला तुमची सत्यता जाणून घ्यायची आणि जर सत्य असेल तर म्हणजे आम्ही तुमची बातमी, तुमचं म्हणजे जे काय तुमच्यासोबत अन्याय होतोय त्याला सुद्धा आम्ही तुम्हा तुमच्यासोबत उभे आहोत.
नक्कीच, thank you, धन्यवाद. कारण ताई, पत्रकारिता ही न्यायासाठीच आहे, न्यायाचा लढा उभारण्यासाठीच आहे. जो पीडित आहे त्याला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न हा पत्रकार करत असतो. न्याय देणं हे न्यायालयाचं काम आहे, जज साहेबांचं काम आहे, न्याय प्रक्रिया आहे.
एकच मिनिट.
आपण भारत देशात राहतो, संविधानाने आपल्याला तो सर्व मूलभूत अधिकार दिलेला आहे. आपण त्याचा शंभर टक्के परिपूर्ण वापर करावा. तुम्ही भविष्यात खरंच एक चांगले पत्रकार घडावा हीच आमची मनोकामना, इच्छा असणार आहे. तुमच्या पुढील कामात शुभेच्छा. आणि प्रेक्षकांनो, या कृष्णा सारडाला जो आम्ही वारंवार वेगवेगळ्या पद्धतीने बघत होतो, आज एका वेगळ्या पद्धतीत बघितलं आमच्या न्यूज एन एम पीच्या माध्यमातून. पुन्हा एकदा अशा बिनधास्त महिलेला न्यूज एन एम पीच्या संपूर्ण टीमचा सलाम. जय हिंद, जय भारत, जय संविधान.